नमस्कार मित्रांनो, मी गणेश पाटील, रेणुका नर्सरी भोकरबारी, तालुका पारोळा. आमच्याकडे अस्सल बर्मा जातीचे सागाचे रोपं बनवले जातात की जे रोपांची एक वैशिष्ट्य असे आहे की ते रोप हे अस्सल असून आमच्याकडे हे विक्रीस शेतकऱ्यांना उपलब्ध आहे. तरी या रोपाची क्वालिटी जर पाहायची झाली तर ह्या पद्धतीने रोप हे असतं. आणि हे रोप विशेष म्हणजे जसं टिश्यू कल्चरचे रोप हे सरळ जातं, तसं हे बर्मा जातीचे जे रोप आहे आमच्याकडे हे सुद्धा ओरिजिनल आणि उंच जाणारं आहे आणि चांगल्या चांगल्या पद्धतीने उत्पन्न येतं. तुम्हाला एक एक्झाम्पल म्हणून रोप आम्ही लागवड केलं आहे, ते लागवड केलेलं रोप कशा पद्धतीने आहे हे या ठिकाणी आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. हे ब्रह्मा जातीचं रोप आपण लावलं आहे, अवघे 4 ते 4.5 महिने झालेले आहे आणि हे टिश्यू कल्चर सारखं उंच असं रोप गेलेलं आहे. साधारणतः माझ्या डोक्याच्या वर हे रोप 4.5 महिन्यामध्ये गेलेलं आहे. तरी शेतकऱ्यांनी अस्सल ब्रह्मा जातीचे रोप सागवान रोप लावताना निवडावे अशी मी आपणास विनंती करतो. तरी ज्या शेतकऱ्यांना शेतात अथवा बांधात लावायचे आहे त्यांनी रेणुका नर्सरी भोकरबारी या ठिकाणी संपर्क साधावा.